नवरात्रीनंतर येणारी अश्विन महिन्यातील पौर्णिमा म्हणजे कोजागिरी पौर्णिमा, ज्याला शरद पौर्णिमा असेही म्हणतात. हिंदू धर्मात या पौर्णिमेला विशेष महत्त्व आहे. चला तर मित्रांनो, जाणून घेऊया कोजागिरी पौर्णिमा म्हणजे काय. नमस्कार मित्रांनो, मी जयेश आणि स्वागत आहे तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनलवरती. दरवर्षी अश्विन महिन्याच्या शुक्ल पक्षातील चतुर्दशीला कोजागिरी पौर्णिमा साजरी केली जाते. या दिवशी देवी लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांची पूजा करण्याची परंपरा आहे. तसेच चंद्रोदयानंतर चंद्राची पूजा केली जाते आणि मसाला दुधाचे सेवन केले जाते. कोजागिरी पौर्णिमेला वातावरणात खूप मोठ्या प्रमाणात बदल होत असतो. शेतातील भात कापण्यासाठी तयार होत असतो. दिवसा उन्हाचा उकाडा तर रात्री हिवाळ्यातील चाहूल देणारी थंडी. कोजागिरी पौर्णिमेला अनेक ठिकाणी देवी लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांची पूजा केली जाते. ही पूजा करणे विशेष मानले जाते. धार्मिक मान्यतेनुसार ही पूजा केल्याने कर्जमुक्ती होते, तसेच धन, ऐश्वर आणि वैभव प्राप्त होते असे मानले जाते. तसेच कोजागिरी पौर्णिमेला मसाला दूध बनवण्याची प्राचीन मान्यता आहे. या दिवशी मसाला दूध चंद्राच्या प्रकाशात ठेवले जाते. मान्यतेनुसार चंद्राच्या प्रकाशात ठेवलेले मसाला दूध प्यायल्याने अनेक फायदे होतात असे म्हटले जाते. तर मित्रांनो, कोजागिरी पौर्णिमेसंदर्भातील ही माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा.